हॅलो माय यूट्यूब फॅमिली, कसे आहात तुम्ही सर्व? I hope तुम्ही पण ठीक असाल आणि मी पण ठीक आहे. तर फ्रेंड्स, मला बऱ्याच वेळा लोकांचे डी एम येतात, मेसेज येतात, कमेंट येतात की तुम्ही केसांना काय लावता, तुमचे केस खूप छान आहेत, तुमचे केस खूप लांब आहेत, तुम्ही काय लावता केसांना आम्हाला सांगा वगैरे. याच्या आधी पण मी मला वाटते दोन तीन वेळा व्हिडिओ केलेले आहेत, शॉर्टमध्ये व्लॉगच केलेले आहेत, यूट्यूबला तुम्ही जाऊन चेक करू शकता. जे मी केसाला यूज करते किंवा जे मी केसांसाठी करते ना उपाय, ते त्या व्हिडिओमध्ये मी सांगितलेलं आहे. आणि परत एकदा परत एकदा लोकांचे खूप सारे मेसेजेस यायला लागले मला, म्हणून मी परत विचार केला की आपण अजून एकदा व्हिडिओ बनवावा. तर फ्रेंड्स, आता बघा, धावपळीच्या युगामध्ये स्वतःसाठी वेळ कोणालाच काढता येत नाही. नव्याण्णव टक्के म्हणण्यापेक्षा शंभर टक्के महिला आता जॉब करतात, त्याच्यामुळे त्यांना स्वतःकडे लक्ष द्यायला जमत नाही, केसांची काळजी घ्यायला जमत नाही आणि ते मेन कारण आहे. प्लस बाहेरचे कोणतेही केमिकलयुक्त प्रोडक्ट यूज करायचे आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तेल केसांना लावायचं नाही, ते तर मी पण लावत नाही. <laughs> पण आठवड्यातून दोन तीन वेळा केसांना तेल लावून केस धुतले पाहिजेत. आणि आज मला तुम्हाला फक्त एवढंच सांगायचं आहे की जर केसामध्ये जर तुमच्या केसांमध्ये जर कोंडा होत असेल तर तो कोंडा घालवण्यासाठी एक साधा आणि सिंपल छोटासा उपाय आहे, ते तुम्ही करू शकता, जो मी तुम्हाला आता दाखवणार आहे. आणि तो मी स्वतः ट्राय करते आणि त्याचा मला बेस्ट रिझल्ट आहे, म्हणून मी तुम्हाला तुमच्यासोबत शेअर करते. मला वाटतं याआधी पण मी सांगितलेलं आहे, पण आता परत एकदा मी तुम्हाला या ब्लॉगमध्ये सांगणार आहे. आणि खरं सांगायचं म्हणजे मी तर केसांना तेल डेली यूज नाही करत, मी केसांना तेल लावत नाही. मला सवय आहे पहिल्यापासून, उद्या केस धुवायचे म्हटलं तर आदल्या दिवशी केसांना तेल लावायचं, छान मसाज करायचे आणि दुसऱ्या दिवशी केस धुवायचे. पण जसं मी व्हिडिओ व्हिडिओ वगैरे बनवते, म्हणजे नाही का, आता माझे माझी I D पण फॉर्ममध्ये यायला लागलेली आहे, त्याच्यामुळे आणि सगळ्यात जास्त लोकांना केस माझे खूप आवडतात, म्हणून मी जरा जास्त लक्ष देते केसांकडे आता. तर मी आता ते डेली आठवड्यातून दोन वेळा तरी हा उपाय ट्राय करते, कारण जर आपल्या केसामध्ये जर कोंडाच नाही राहिला तर केस गळणार नाहीत आणि प्लस केस वाढणार पण. तर तुम्ही पण हे ट्राय करू शकता. तर करायचं काय, तर फ्रेंड्स तुम्ही बघू शकता मी केसांच्या लेंथनुसार मला पाहिजे तेवढं तेल घेतलेलं आहे आणि तेल आपलं साधं पॅराशूटचं आहे आणि त्याच्यामध्ये कापुराच्या दोन मोठ्या मोठ्या वड्या घेतलेल्या आहेत आणि ते तेल गरम होऊन त्याच्यामध्ये ऑटोमॅटिकली वितळून जातात. आणि हे तेल थंड कोमट झाल्यानंतरनं आपल्या केसांना छान पद्धतीने अप्लाय करायचं, आपल्या स्कॅल्पला पूर्ण तेल हे अप्लाय झालं पाहिजे. तर तुम्ही बघू शकता कापुराच्या वड्या हळूहळू सगळ्या वितळत चाललेल्या आहेत.
आणि तेल खूप खूप गरम झालेलं आहे. तर तुम्ही बघू शकता पूर्ण कापुराची वडी वितळून गेलेली आहे तेलामध्ये. तर हे जे तेल आहे ते पूर्ण थंड झाल्यानंतरही तुम्ही केसांना इथे लावू शकता आणि कोमट जरी ठेवलं तरीही चालेल, पण लक्षात ठेवा तेल लावताना पूर्ण हे आपली ही जी स्किन आहे डोक्याची त्याला पूर्ण तेल लागलं पाहिजे आणि छान एक दहा ते पंधरा मिनटं मसाज करायचे. पूर्ण आपल्या केसांना तेल लावायचं आहे. तुम्ही बघू शकता, म्हणजे मी करते, मला बेस्ट रिझल्ट आहे. किती पण कसला पण कोंडा असू द्या, म्हणजे कोंड्यामध्ये पण प्रकार असतात. कोणाचा असा पांढरा पांढरा पावडरसारखा कोंडा असतो, कोणाचा ओला कोंडा असतो, कोणाचा असा स्किनला चिटकून राहिलेला कोंडा असतो. तर कसला पण तुमचा कोंडा असू द्या, तो या तेलाने पूर्ण क्लिअर होतोय. बस याच्यामध्ये तुमच्या लेंथ वाईज तुमचे केस केवढे आहेत त्यानुसार त्याच्यामध्ये एक वडी, दोन वडी, तीन वडी अशा कापुराच्या वड्या टाकून गरम तेल करून त्याच्यामध्ये त्या वितळून घ्यायच्या आणि तेल थंड झाल्यानंतर ना ते आपल्या केसांना अप्लाय करायचं. पूर्ण रात्रभर ते केस केसांना तेल राहिलं ना, सकाळी तुम्ही केस छान, तुमचा जो कोणता शॅम्पू असेल, आता शॅम्पू म्हटलं तर मी लहानपणापासून एकच शॅम्पू यूज करते आणि तो आहे क्लिनिक प्लस, आणि तो माझ्यासाठी बेस्ट आहे आणि तो मला सूट पण झालेला आहे. तुम्ही कोणता लावता? खरं तर मला असं वाटतं की क्लिनिक प्लस हा बेस्टच आहे, पण तुम्ही जो लावत असाल तो त्या शॅम्पूने केस छान असे धुवून घ्या आणि एका यूजमध्ये रिझल्ट भेटत नाही, त्याला आठवड्यातून दोन वेळा तर तुम्ही हे हा उपाय केला पाहिजे, तर तुमचा कोंडा पूर्ण नाहीसा होईल आणि तुमचे केस गळायला गळायचे थांबतील, प्लस वाढायला पण सुरुवात होईल. तुम्ही ट्राय करून सांगा आणि तुम्हाला तसा रिझल्ट भेटला, तुम्हाला छान वाटलं तर मला नक्की कमेंट करून सांगा की तुम्हाला कसं वाटला हा उपाय. आणि असे भरपूर उपाय आहेत जे मी ट्राय करत राहते, तर मी तुम्हाला ते पुढच्या ब्लॉगमध्ये सांगेनच. तोपर्यंत बाय बाय, आपण लवकरच पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया. जर कोणी माझ्या यूट्यूब चॅनलवरती नवीन असेल तर त्यांनी लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Bye bye.